आता एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. या एकोणीस एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती निमित्त आयोजित केलेली मिरवणूक संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध असते. प्रतिष्ठान केवळ तरुणांसाठीच नाही तर वृद्धांसाठी, महिलांसाठी विविध उपक्रम राबवण्याच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षामध्ये अनेक तरुण पोलीस भरती, आधुनिक साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणास्थान असलेली छत्रपती शिवरायांची ही शिवमूर्ती तरुणांना प्रेरणा देत असते. रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदानासही आपण सहकार्य करावं. प्रतिष्ठानचं काम जवळून पाहण्याची ही संधी योग्य आहे. एकोणीस फेब्रुवारीला निश्चित या वडगाव निंबाळकर या ठिकाणी. मी चिंतामणी क्षीरसागर, वडगाव निंबाळकर. आपण आज जाणून घेणार आहोत छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू असलेले समाजकार्य. आपण या इमारतीकडे पाहू शकता. पाठीमागं, माझ्या पाठीमागं जी इमारत आहे ती छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानची इमारत आहे. ही इमारत, ह्या प्रतिष्ठानची स्थापना सन दोन हजार सात साली झाली आणि त्या सात सालापासून तरुणांमध्ये जागृती करण्याचं काम, व्यायामाची आवड निर्माण करण्याचं काम, असं सामाजिक काम करू इथं चालू आहे. त्याच या इमारतीच्या शेजारी आपण या बाजूला पाहू शकता, या बाजूला सर्व शासकीय योजनांमधून मिळालेले हे व्यायामाचं साहित्य इथं ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्यासाठी सुद्धा हे व्यायामाचं साहित्य उपलब्ध आहे. पलीकडच्या बाजूला आपण बघू शकता, हा कुस्ती आखाडा आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिळालेला निधी, या निधीच्या माध्यमातून हा कुस्ती आखाडा तयार करण्यात आलेला आहे. अनेक मल्ल या ठिकाणी कुस्तीचा सराव करीत असतात. खरं तर ग्रामीण भागातील तरुणांमध्ये अतिशय व्यायामाची आवड हाच प्रतिष्ठानच्या माध्यमातून तयार केली जाते. या ठिकाणी मुलं एक्सरसाइज करतात. हा संपूर्ण जो परिसर बघितलेला आहे हा रनिंग ट्रॅक आहे. या रनिंग ट्रॅकच्या माध्यमातून मुलं रनिंग करतात. रनिंग केल्यानंतर हा एक्सरसाइजचा व्यायाम करतात. त्याच्यानंतर हा कुस्ती आखाडा आहे. त्याचबरोबर ही जी आपण पाठीमागं, माझ्या पाठीमागं जी आहे ती छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानची तालीम इमारत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून इथं अनेक तरुण घडलेत, अनेक मुलं इथं पोलीस भरती झालेत. अनेकांना या ठिकाणी प्रेरणा देणारं हे खरं तर स्थान आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आत आल्यानंतर इथं पहिला पूर्वी कुस्ती आखाडा होता, तो आता बाहेर काढलेला आहे आणि या ठिकाणची तालीम बुजवलेली आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणास्थान असलेली छत्रपती शिवरायांची ही शिवमूर्ती तरुणांना प्रेरणा देत असते. ह्या ठिकाणी बघत असता, बघू शकता तुम्ही आपण, हे जे आहे इथं व्यायामाचं साहित्य आमच्या गावच्या प्रथम नागरिक आकांक्षाताई उन्मेषजी शिंदे यांच्या सहकार्यातून हे व्यायामाचं साहित्य मंडळाला मिळालेलं आहे. अनेक प्रकारचे आधुनिक साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. खरं तर रोज पन्नास ते शंभर युवक या ठिकाणी येऊन व्यायाम करत असतात. याच तरुणांनी पुढं शासकीय पोलीस भरती असेल, विविध प्रकारच्या भरती असेल, याच्यामध्ये सहभागी होऊन खरं तर सहभाग नोंदवलेला आहे. ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षामध्ये अनेक तरुण पोलीस भरती झालेले आहेत, इतर काही वेगवेगळ्या पदावरती आहेत. याच असाच उत्कर्ष हा पुढं चालू राहील अशा प्रकारची आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूया. खरं तर हे प्र हे प्रतिष्ठान केवळ तरुणांसाठीच नाही तर वृद्धांसाठी, महिलांसाठी विविध उपक्रम राबवत असतात. दरवर्षी वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी होत असतात. वक्तृत्व स्पर्धा असतील, कुस्तीच्या स्पर्धा असतील, कबड्डीच्या स्पर्धा असतील, धावण्याच्या स्पर्धा असतील, आव्या अशा विविध स्पर्धेच्या माध्यमातून शिवजयंती साजरं करणारे हे जाणता राजा युवा प्रतिष्ठान मंडळ आहे. खरं तर आता एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. या एकोणीस एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती निमित्त आयोजित केलेली मिरवणूक संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध असते. आपण या शिवजयंती मिरवणुकीत सहभागी होऊन प्रत्यक्ष अनुभव घ्या आणि मग मला सांगा. आपण या शिवजयंती छत्रपती जाणता राजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित केलेल्या छत्र शिवजयंती निमित्त मिरवणुकीत सहभागी व्हावं अशी मनपूर्वक अशी तुम्हाला मी विनंती करतो. त्याचबरोबर रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, या रक्तदानासही आपण सहकार्य करावं. प्रतिष्ठानचं काम जवळून पाहण्याची ही संधी योग्य आहे. एकोणीस फेब्रुवारीला निश्चित या वडगाव निंबाळकर या ठिकाणी छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानची शिवजयंती मिरवणूक. ही मिरवणूक म्हणजे नुसती मिरवणूकच नव्हे तर एक आदर्श नमुना आहे. डीजे नाही, पारंपरिक वाद्याच्या आधारावर पारंपरिक वाद्यावर चाललेली ही मिरवणूक. या मिरवणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला लाठीकाठी केलेली याच मंडळाची तरुण मुलं मुली यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेली दिसतील, महिला सहभागी झालेल्या दिसतील, याचबरोबर वृद्ध सुद्धा तुम्हाला सहभागी झालेले दिसतील. तर सर्वच सर्व दर्शकांना एक माझी विनंती आहे की आपण छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानची आदर्श मिरवणूक पाहायला विसरू नका. एकोणीस फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजता निश्चित या, वाट पाहतोय. छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठान, वडगाव निंबाळकर. धन्यवाद. आत्ताच आपण छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानची या तालमीची माहिती घेतली, या ठिकाणी चाललेल्या व्यायामशाळेची माहिती घेतली. खरं तर आवर्जून उल्लेख करायचा असा, जे या सर्व मंडळांना बांधून ठेवण्याचं जे काम आहे ते या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भगवान पवार हे करत असतात. खरं तर त्यांची स्वतःपासून सुरुवात असते. कुठलंही कार्य असू द्यात, कुठलंही सामाजिक काम असू द्यात किंवा स या संघटनेच्या वतीनं, या प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला एखादा कार्यक्रम असू द्यात, स्वतः झोकून देऊन काम करायचं आणि मग कार्यकर्त्यांना बरोबर घ्यायचं, असा हा त्यांचा आदर्श इतर कार्यकर्त्यांवर नक्कीच प्रभाव टाकतो.
त्यांचंही या ठिकाणी योगदान कधीही न विसरण्यासारखं आहे. संस्थापक अध्यक्ष असलेले जितेंद्र पवार हेच या प्रतिष्ठानचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध हे कार्यक्रम राबवले जात असतात. आपण एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीला निश्चित या. मनपूर्वक धन्यवाद.